ते दार बंद करा. नमस्कार, आप- मी डॉक्टर भरत राठोड, पुणे. आज आपण सोलापूरमध्ये आलेलो आहोत. या एरियाचं नाव सांगणं मला कठीण आहे, पण ताई त्यांच्या पत्त्यामध्ये सांगतीलच. मित्रांनो, आज एक असं एक मिरॅकल तुम्हाला मी दाखवणार आहे. बरेचसे लोक मला सांगतात की पॅरालिसिस बरा होतो का, पॅरालायसिसमध्ये काय केलं म्हणजे तो आजार बरा होतो. आज आपण बाबांकडे आलेलो आहोत. ह्यांना दिवाळीच्या वेळेला त्यांच्या आयुष्यामध्ये घडलेली एक जी घटना होती, ज्याला आपण दुर्घटना म्हणूया, आणि ती घटना इतकी विचित्र होती की टॉयलेटमध्ये गेल्यानंतर त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये घडलेली ती घटना आणि त्यानंतर त्यांना रात्री रांगत इथेपर्यंत यावं लागलं होतं असं ताई मला आता म्हणाल्या. अक्षरशः त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येत होतं आणि त्यांना ज्या ज्या डॉक्टरांनी त्यांनी दाखवलं, सोलापूर जिल्हा असेल, सांगली जिल्हा असेल किंवा पुण्यासारख्या कुठे जिथे कुठे त्यांनी दाखवलं आणि त्यानंतर सुद्धा त्यांना म्हणावं तसा काही फरक पडलेला नाही. त्यांचा टॉयलेट बाथरूम सगळं काही जागेवर चाललेलं होतं, म्हणजे पॉट दिला जात होता. आणि त्यासाठी तुम्ही जर इकडे बघितलं, त्यांच्यासाठी एक टेंट सुद्धा इथं आणलेला आहे. त्या पडद्याच्या पाठीमागे त्यांना ठेवून हे सगळं काही केलं जात होतं. आणि अशा स्थितीमध्ये ह्या अ, इथे समर्थ सक्सेस लाईफच्या माध्यमातून माझ्या टीममधून पठाण सर आणि त्यांचे काही मित्र इथं आलेले आहेत. सर, आपण आपलं नाव पठाणच ना?
जावेद पटेल.
जावेद पटेल सर इथं आलेले आहेत. जावेद पटेल सर, तुम्ही इकडे या जरा, तुम्ही दिसले पाहिजे. या ना सर, बसा. ओके जावेद, असू द्या, असू द्या, ताई ताई असू द्या.
सर वर बसा की मी बसते.
जावेद पटेल सर इथं आले आणि ह्या एका व्यक्तीमुळे, हे कुठलेही डॉक्टर नाही आहेत किंवा काही नाही आहे, परंतु आमच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी सक्सेस आर्थोचं हे सक्सेस आर्थो आणि सेवन वंडर विटामॅक्स ह्याचा डोस त्यांना माझ्या मार्गदर्शनाखाली त्यांनी चालू केलं आणि त्यानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये आलेला रिझल्ट आपण आता बघणार आहोत. आत्ताच मी माझ्या ह्यानी पाहिलं, ताई सांगतीलच की दिवाळीनंतर आज पहिल्यांदा ते चाललेले आहेत वॉकरला घेऊन. त्यांनी वॉकर आणलाय पण त्यांना चालता येत नव्हतं, परंतु आज मी इथं उभारून त्यांना चालवलेलं आहे आणि प्रत्यक्ष क्षणी हे मी स्वतः करून घेतोय त्यांच्याकडून. तर ताई, बाबांबद्दल थोडीशी माहिती द्या, त्यांचं नाव सांगा प्लीज.
हां, नमस्कार. अ, माझं नाव भाग्यश्री पावटे आहे. अ, वडिलांचं नाव प्रभाकर मारेप्पा पावटे. अ, दिवाळीपासून, दिवाळीला चांगले होते पप्पा. अचानक त्यांना दिवाळी मध्यरात्री ते बाथरूमला उठलेले आणि आम्ही सगळे झोपलेले असल्यामुळे ते आम्हाला उठवले नाहीत. पण बाथरूममध्ये गेल्यानंतर तिथून त्यांना चालताच आलं नाही. जवळच होतं, अपार्टमेंट असल्यामुळे घरातच बाथरूम होतं, पण तरी त्यांनी उठवलं नाही. तिथून त्यांना बेडपर्यंत यायला रांगत आले ते. मग सकाळी आम्हाला सांगितलं त्यांनी असं असं म्हणून. मग आम्हाला पण म्हणजे कसं, आम्ही पण प्रयत्न करून बघितलो, असं हाताला धरून चालवत आम्ही थोडे दिवस केलो. नंतर जे डॉक्टर कुठं सांगतील, सोरेगावला, कुठं कुठं, पुणे, सांगली, असं प्रत्येक ठिकाणी आम्ही फिरलो, पण काहीच उपचार झाला नाही. आणि पप्पा पण हार मानलेले की जाऊ दे आता, मी काय बरं होणार नाही किंवा मला आता औषध गोळ्याला तुम्ही पैसे खर्च करू नका. पण आमचं मन ऐकत नव्हतं की पप्पा कसं पण करून चालावं असं. पण त्यांनी पण मग असं हिंमत हारली होती पूर्ण. मग नंतर असं बहिणीच्या शाळेत जावेद सर म्हणून आहेत, ह्यांनी अगदी देवरूपाने आम्हाला भेटले आणि त्यांनी सांगितलं असं असं उपचार आपण शेवटचं करू म्हणून आम्ही सांगितलेलं. पप्पा पण खूप कंटाळलेला, औषध घेऊन घेऊन मला कंटाळा आला, मला तर जगायचं नाही, मला असं तसं. कारण की तीन महिन्यापूर्वी आमची आई गेली. मग आता आम्हाला फक्त बाबांचाच आधार होता.
मग आम्हाला वाटायचं की बाबा लवकर बरे व्हावे. मग ते आज दिवाळीनंतर मग ते जावे जावेद सरांनी सांगितलेल्याप्रमाणे आम्ही नियमितपणे ते औषधाचं हे केलं आणि बाबा पण आत्मविश्वासाने ते घेत होते. आम्ही पण हिंमत देत होतो की बाबा तुम्ही लवकर बरे होता, ते औषध वगैरे घ्या म्हणून. पण त्याच्यानंतर आज बाबा पहिल्यांदा चालले सहा महिन्यानंतर, सहा सात महिने जास्त झाले असतील. दिवाळीनंतर नोव्हेंबरपासून चालत नव्हते बिलकुल. पण आज ते स्वतः इतकं आत्मविश्वासाने चालले ना, ते बघून खरंच खूप खूप बरं वाटलं. या सरांचे पण आणि ह्या डॉक्टरांचे पण खूप आभारी आहे सर. धन्यवाद सर, खरं तुम्ही देव माणूस आहे सर.
मित्रांनो, हे जे काही अश्रू आहे हे ॲक्च्युली आनंदाचे अश्रू आहेत की कारण सात महिन्यानंतर जर आपले बाबा चालतायत आणि हे जर आपल्या नजरेसमोर येते तर ही खूप आनंदाची गोष्ट असते. मी म्हणेन की परमेश्वरा, ह्यांच्यासारखे जे काही लोक आहेत, ज्या लोकांना वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन रिझल्ट येत नाही आहे, त्यांना आमच्या समर्थ सक्सेस लाईफच्या माध्यमातून, आमच्या प्रॉडक्टच्या माध्यमातून त्यांना आरोग्य मिळू देत आणि त्यांना ह्याच्यातनं पूर्ण बरं होण्यासाठी आमच्या सगळ्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत. आणि आज ते फक्त वॉकर घेऊन या घराच्या घरामध्ये चाललेले आहेत, पण मी तुम्हाला गवाही देतो की येत्या दोन महिन्यानंतर बाबा खाली पण फिरायला जातील आणि हे चालतील. ताई, तुम्हाला काळजी करायचं काहीच कारण नाही. बाबा, तुम्हाला काय वाटतंय आता, म्हणजे हे औषधी घेऊन जे काही आता तुम्हाला एक किती दिवस झाले आता औषध चालू होऊन ताई?
पाच आठवडे.
पाच आठवडे झालेले आहेत ना, म्हणजे एक महिना पूर्ण झालेला आहे. तर तुम्हाला आता काय वाटतंय बाबा, पुढे तुम्ही काय सांगू शकाल? ते बंद करा मोबाईल तुम्ही. काय वाटतंय तुम्हाला?
काय, फक्त मला चालत चालू शकतो आता.
तुमचा कॉन्फिडन्स काय म्हणतोय आता तुम्ही?
नक्की मी चालू शकतो आता.
वा, नक्की ते चालू शकतात असं त्यांना वाटतंय.
हो, नक्की.
आणि ही जी एनर्जी आहे त्यांची, हा जो त्यांचा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आहे हा खूप जबरदस्त आहे की ते इथून चालणार आहेत आणि ते स्वतः खरंच बरे होणार आहेत. मी पुन्हा एकदा thanks म्हणेन स्वामी समर्थांना की ज्यांनी आम्हाला बुद्धी दिली. आमचे कंपनीचे सी एम डी माननीय सतीश इंगळे सर, त्यांचेही खूप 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 thank you की त्यांनी असे फॉर्म्युले आमच्यासाठी आणलेले आहेत, आमच्या समाजासाठी आणलेले आहेत, लोकांसाठी आणलेले आहेत. तर ताई, लोकांसाठी काय उपदेश द्याल तुम्ही? असे जे काही पीडित लोक आहेत, आज सरांना लॅक्युनर इन्फ्रॅक्ट आहे ॲक्च्युली आणि त्यांचा राईट साईड जो आहे पूर्ण कोलॅप्स झालेला आहे. त्यांना उजवा हात उजवा पाय, म्हणजे त्यांनी सांगितलं की ताई काय होत होतं त्यांना आधी?
हां, हे उजवा हात पण त्यांचा उचलत नव्हता बिलकुल, जेवता येत नव्हतं त्यांना, हे बोटं पण त्यांचे असे हे होत नव्हते. पण या औषधाने त्यांनी स्वतः हात वरपर्यंत झाला त्यांचा आणि त्यांना बनियन सुद्धा घालता येत नव्हतं. आज ते स्वतःच्या स्वतः घालतात, व्यवस्थित आहेत आता एकदम. त्यांना पण खूप आत्मविश्वास आलाय असं.
आधी त्या हाताने त्या जेव जेवू शकत होते का? मग आता
नाही, म्हणजे हातच हे होत नव्हते त्यांना. आधी आम्ही स्वतः हाताने खाऊ घालत होतो त्यांना.
तुम्ही स्वतः खायला घालत होते.
हा, खाऊ घालत होतो
आता आता तुमचं तुम्ही तुमच्या हाताने जेवताय?
हो, चमच्याने.
चमच्याने.
तुमच्या तुमच्या हाताने तुम्ही जेवताय, चमचाने तुम्हाला आता जेवता येते.
हो,
ओके, मला हात वर करून दाखवाल एकदा. अरे वा, व्हेरी नाईस, खूप छान.
आधी जात नव्हता हात.
आधी जात नव्हता, आधी बनियन घालता येत नव्हता, आता ते स्वतः बनियन घालतायत.
हम्म. न हा, आता स्वतः घालतात.
ओके, आज आज बाबा तुम्ही किती पावलं चाललात अंदाजे?
आठ दहा.
आठ ते दहा पाऊल चाललाय. याच्यानंतर आता तुम्ही शंभर पावलं चालणार आहात, दोनशे पावलं चालणार आहात, एक किलोमीटर चालणार आहात.
पलीकडे.
ओके, हे औषधी आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. तर हा आपण लाईव्ह रिझल्ट बघतोय मित्रांनो. उजवा हात, उजवा पाय हा पॅरालिसिसचा जो काही प्रॉब्लेम होता आणि त्याच्यातनं आज बाबांना जवळजवळ पन्नास टक्क्यापेक्षा जास्त रिझल्ट आलेला आहे. जी व्यक्ती सात महिने चालली नाही ती व्यक्ती आज चालताना आपण पाहिलेला आहे. हे सगळे रिझल्ट याच्यापेक्षाही जास्त येणार आहेत. तर ह्या औषधीचा उपयोग करून आपणही बरे व्हा. हे हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल याला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा पोहोचवा. जय हिंद, जय एस एल एम, जय S L M. Thank you.